Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव, नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये, फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, कवठे महांकाळ.
कवठेमहांकाळ शहरातील चाकू हल्ला प्रकरणी 7 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल. कवठेमहांकाळ शहरात काल मंगळवारी रात्री पंचायत समितीसमोर कोंगनोळी येथील मोहसीन जमादार याच्यावर चाकू हल्ला केल्याप्रकरणी 7 जणांच्या विरोधात कवठेमहांकाळ police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी 7 जणांना अटक केली आहे अशी माहिती समजते. चाकू हल्ला केल्याप्रकरणी कवठेमहांकाळ पोलिसांनी रवी खत्री, प्रदीप मोरे, लोकेश नाईक, महादेव भंडारे, सोमनाथ डवरी, साहिल डफेदार, सत्तार महात यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. या 7 जणांनी चारचाकी वाहनातून येऊन मोहसीन यांच्या भावास अतुल कांबळे यांनी सलगरे येथे मारहाण केलेली होती. या मारहाणीची तक्रार अतुल कांबळे यांच्या विरोधात police ठाण्यात घेण्याच्या कारणावरून रवी खत्री व त्याच्यासोबत आलेल्या साथीदारांनी हाताने व लाथाबुक्क्यांनी मारहाण करून लोकेश नाईक, महादेव भंडारे, सोमनाथ डवरी यांनी मोहसीनचे हात पकडून ठेवले व त्यावेळी रवी खत्री व प्रदीप मोरे यांनी त्यांच्या कमरेस असलेला चाकू बाहेर काढून याला आता जिवंत ठेवायचे नाही असे म्हणून रवी खत्रे याने मोहसीनच्या पोटात व प्रदीप मोरे याने डाव्या बाजूच्या काखेजवळ बरगडी चाकूने भोसकून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला म्हणून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. KK Marathi news network.
25 वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या Sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या कवठेमहांकाळ येथे सुरू. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार, प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामुग्रीने परिपूर्ण OPD, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरिता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: Anuradha super speciality eye hospital, Masoba gate, Agrani mega mall, पहिला मजला, NT Patil Nagar, Kavathemahankal. संपर्क 02341222900. Mobile number 9272104041.